अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं सहवास स्वामींच्या या चॅनलमध्ये सर्वप्रथम स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त महाराजांची सर्वात उच्च कोटीची सेवा म्हणजे गुरुचरित्र पारायण, ते तुम्हाला माहीतच आहे. 6 मेला स्वामी पुण्यतिथी आहे, त्यानिमित्त आपल्याला 7 दिवसाचं गुरुचरित्र पारायण करायचं आहे. मुळातच गुरुचरित्र पारायण करणारी व्यक्ती ही खूप भाग्यवान असते. गुरुचरित्र हा ग्रंथ सगळ्यात प्रभावी असा ग्रंथ आहे. गुरुचरित्र हा ग्रंथ पाचवा वेद मानला जातो. गुरुचरित्र हा ग्रंथ साधासुधा नसून दैवी शक्तीने भारलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रसादे आणि वरद ग्रंथ आहे. गुरुचरित्र पारायणाने आपल्या अशक्यही गोष्टी शक्य होतात, एवढा प्रभावी हा ग्रंथ आहे. तुम्ही जर मनापासून आणि सर्व नियम पाळून जर पारायण केलं ना, तर 100% तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण होतेच. वर्षातून किमान एकदा तरी तुम्ही हे पारायण केलं पाहिजे. त्यामुळे आपल्या संसारातले खूप दुःख अडचणी दूर होतात, घरातले वास्तुदोष दूर होतात आणि आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी सुटतात. खूप प्रभावी असा हा ग्रंथ आहे. हे पारायण 30 एप्रिल ते 6 मे स्वामी पुण्यतिथीनिमित्त केंद्रात सामूहिक पद्धतीने पारायण होणार आहे. तर तुमच्या जवळपास जर केंद्र असेल तर तुम्ही अवश्य केंद्रातच पारायण करा. केंद्रात पारायण केल्याने 100 पटीने फळ मिळते. गुरुचरित्र हा ग्रंथ स्वामी समर्थ केंद्रात मिळतो. दिंडोरी प्रणित गुरुचरित्र हा ग्रंथ घ्यायचा आपण. आपला स्वतःचा अवश्य असावा ग्रंथ. 30 एप्रिलला आपण पारायणाची सुरुवात करणार आहोत. त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे 29 एप्रिलला आपल्याला एक गाय आणि 4 कुत्र्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, 4 छोट्या छोट्या गव्हाच्या पोळ्या करायच्यात किंवा भाकरी केली तरी चालेल. हे पारायण तुम्ही पहाटे 3 वाजल्यापासून तर दुपारी 4 वाजेपर्यंत करायचं आहे. दुपारी 4 नंतर हे पारायण वाचता येणार नाही, म्हणून ब्रह्ममुहूर्तावर उठून ही सेवा केली तर खूप प्रसन्न वाटतं आणि त्याचं फळ आपल्याला जास्त पटीने मिळते. पारायणाची वेळ ही एकच असली पाहिजे. आता 30 तारखेला तुम्हाला पूजा मांडणी करायची असते आणि केंद्रात जर पारायण करणार असाल तर तिकडे आपल्याला एक चौरंग, त्यावर एक ब्लाऊज पीस आणि ग्रंथ झाकून ठेवण्यासाठी आणि आपला स्वतःचा ग्रंथ घ्यावा आणि बसायला आपलं स्वतःचं आसन पाहिजे. एवढं आपण केंद्रात जाताना घेऊन जायचं आहे. आणि गुरुचरित्र असतो, गुरुचरित्र जो ग्रंथ आहे तो दिंडोरी प्रणितच घ्यावा, म्हणजे तो महिलाही वाचू शकतात.
त्यात सगळे नियम दिलेले आहेत. हा ग्रंथ 53 अध्यायाचा आहे, त्यात सगळे नियम दिलेले आहेत. रोज पारायण सुरू करण्याआधी एक सेवा करायची आहे, ती म्हणजे बघा, एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे आपल्याला, नंतर गायत्री मंत्राचा जप करायचा आहे, नंतर स्वामी स्तवन घ्यायचं आहे, नंतर गणपती अथर्वशीर्ष वाचायचं आहे आणि मग अध्याय वाचायला सुरुवात करायची. संकल्प तुम्हाला पहिल्याच दिवशी करायचा आहे. आपली जी काही इच्छा असेल ती महाराजांना सांगणे आणि आपला संकल्प सोडणे. खूप प्रभावी असा हा ग्रंथ आहे आणि मनापासून केलं ते आपली इच्छा नक्की पूर्ण होणार. आता पुढचा एक नियम, पारायण काळात परन्न घ्यायचं नाही, म्हणजे कोणाच्याही घरी काही खायचं नाही, बाहेरची कुठलीही गोष्ट खायची नाही. 7 दिवस सात्विकच आहार घ्यायचा आहे. बाहेरचं बिस्किट, चॉकलेट, खारी, टोस्ट, बटर काय असेल ते बिलकुल खायचं नाही. आता तुम्हाला काय खायचं नाही ते बघा. भाज्यामध्ये तुम्हाला कडधान्य खायची नाहीत, शेंगदाणे खायचे नाहीत, डाळी खायच्या नाहीत, द्विदल धान्य जे आहेत ते खायचंच नाही आहे, म्हणजे ज्याचे 2 भाग होतात ते असे धान्य खायचे नाहीत. आता तुम्हाला काय काय खायचं आहे, दोडका खाऊ शकता तुम्ही, पालक खाऊ शकता, भेंडी खाऊ शकता, बटाटा खाऊ शकता आणि चपाती किंवा भाकरी. म्हणजे पहिल्या दिवशी जर तुम्ही चपाती खाली तर 7 दिवस तुम्ही चपातीच खायची आणि पहिल्या दिवशी जर भाकरी खाली तर 7 दिवस भाकरीच खायची. भात पूर्णपणे वर्ज्य, 7 दिवस भात खायचा नाही. दूध, दही, ताक खाल्लं तरी चालेल आणि कांदा लसूण पण खायचा नाही आहे. फळे तुम्ही खाऊ शकता. पारायण चालू असताना 7 दिवस आपल्या घरी सकाळ संध्याकाळ आरतीही करायचीच आहे. आणि जो स्वतः पारायण करणार आहे ना, त्यांनी आपण जे खाणार आहोत, म्हणजे मी पारायण करते तर मी जे खाणार आहे तोच नैवेद्य आपण स्वामींना दाखवायचा आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे पारायण चालू असताना रोज रात्री विष्णू सहस्रनाम स्तोत्र वाचायचं आहे. आता हे का वाचायचं बघा, दिवसभर आपल्याकडून काही चुका झाल्या तर, म्हणजे कुणाला आपलं चुकून बोललो गेलो किंवा गादीवर बसलो गेलो, तर ह्या ज्या चुका होतात त्यांची चुकांची क्षमा याचना म्हणून आपल्याला विष्णू सहस्रनाम स्तोत्र झोपण्याच्या अगोदर वाचायचं आहे. तुम्हाला सोप्यावर बसता येणार नाही, गादीवर बसता येणार नाही. ज्यांना मणक्याचे वगैरे आजार आहेत ते पलंगाचा किंवा गादीचा वापर करू शकता, पण ज्यांना शक्य आहे सगळं तर त्यांनी नियम पाळूनच सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि पारायण चालू असताना कोणत्या दिवशी कोणते किती अध्याय वाचायचे हे थोडक्यात सांगते. पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय वाचायचे आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्हाला 10 ते 21 अध्याय वाचायचे आहेत.
तिसऱ्या दिवशी तुम्हाला 22 ते 29 अध्याय वाचायचे आहेत. चौथ्या दिवशी तुम्हाला 30 ते 35 अध्याय वाचायचे आहेत. पाचव्या दिवशी तुम्हाला 36 ते 38 अध्याय वाचायचे आहेत. सहाव्या दिवशी तुम्हाला 39 ते 43 अध्याय वाचायचे असतात आणि सातव्या दिवशी तुम्हाला 44 ते 53 अध्याय वाचायचे आहेत. प्रत्येक दिवसाची ठरलेले अध्याय असतात तेवढेच तुम्हाला वाचायचे आहेत. अशा प्रकारे तुम्हाला हे पारायण करायचं आहे. आता सगळ्यात मोठा नियम म्हणजे पारायण चालू असताना आपल्या घरात मांसाहार करायचा नाही आणि 7 दिवस कडक ब्रह्मचर्य पालन करायचं आहे. खाली चटईवर किंवा सतरंजीवर झोपायचं आहे आणि पुरुषांनी चामड्याचा बेल्ट घालून पारायण करायचं नाही. पारायण चालू असताना तुम्ही पाणी पिऊ शकता किंवा खडीसाखर वगैरे चघळू शकता. हा ग्रंथ आपण वाचत आहोत तोपर्यंत असा उघडा ठेवायचा आहे आणि वाचन झाल्यावर त्या ब्लाऊज पीसने झाकून ठेवायचा आहे. तुमच्या घरात दिवसातून 2-3 वेळा गोमूत्र शिंपडायचे आहे. तर तुम्हाला 7 दिवसाचे असे पारायण करायचे आहे. मनापासून करा, श्रद्धेने करा, विश्वासाने करा, 100% तुम्हाला याचे फळ मिळणार. तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.